नमस्कार मंडळी, मी इंदुबाई. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी शॉपिंग करायला गेले होते, शॉपिंग केले. आता कसं शाळा चालू झालेत ना, शाळासाठी आता लहान लहान आमचे छोटे छोटे बच्चा पार्टी होती, त्यांच्यासाठी स्कूल बॅग आणायचे होते, म्हणून मी आज गेले होते शॉपिंग करण्यासाठी. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे आमच्या अथर्वसाठी बॅग आणले आहे, मस्त अशी डॉग आहे बॅगवरती, पाठीवरती मस्त दिसते आमच्या गोलूच्या. आणि तसंच हे बघा, बघू शकता तुम्ही, आमच्या परीला पण आणले मी. आमची लहानशी छोटीशी परी आहे मुलगी, त्या परीसाठी मी आणले हे बॅग. मस्त अशी पाठीवरती <laughs> बाहुली दिसते तिची, डॉल, केस बिस साईडला चमचमीत अशी मस्त दिसते. तनिष्काची बी ह्याची परीची बाल. हे बघा, बघू शकता तुम्ही. सगळ्या मुलांना मी आज जाऊन शॉपिंग करून त्यांना दप्तर घेऊन आले. दप्तर नव्हते ना, ते दप्तर घेऊन आले. शाळेत जाणार आहेत मुलं आता, नवीन नाव टाकणार आहे आमच्या तोलूचं, मोलूचं नाव टाकणार आहे पहिलीमध्ये. मग तसंच ह्या लहान मुलांना पण घालणार आहे शाळेमध्ये. त्याच्यासाठी ना मी सगळ्याला एकदाच म्हणून असे बॅग खरेदी करून आणले. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं एकच नंबर आहे. हे आमच्या तोलूची बॅग आहे, ही मोलूची बॅग आहे. तोलू मोलू म्हणजे माझे दोन नातू आहेत, एक मोठ्या मुलाचं, एक लहान मुलाचे. त्यांच्यासाठी मी शॉपिंग करून. हे बघा, हे आमचा तोलू आहे, तोलू बसला जवळ. आणि हे बघा, हे आमच्या चाऊसाठी. चाऊ तर तुम्हाला माहीतच आहे, माझ्याजवळ मधी मधी करते. मी फिरायला जाताना सोबत माझ्या येते, बाहेर जाते. मोलू पण बाहेर येतो बाहेर फिरायला, चाऊ पण बाहेर फिरायला येते. मग चाऊसाठी एक घेतले, मग मोलूसाठी घेतले, तोलूसाठी घेतले, अथर्व परीसाठी पण आम्ही बॅग घेतले. मस्त अशी बॅग आहे ती, बघा, बघू शकता तुम्ही, एक नंबर बॅग आहे. आता शाळेला जायचीच बाकी राहिले. आता 15 तारखेपासून शाळा चालू होणार आहे. त्यांचे नाव टाकले त्यांच्या शाळेमध्ये जाणार आहेत. आणि कसं आमचा मयंक ना तिथंच विसरून आला होता कर्जतमध्ये, वह्या पुस्तक त्यानं काय आणला नव्हतं. मग आता तात्पुरतं काय केलं मी, दोन वह्या आणले, दोन कसे तीन वह्या आणले, कंपास आणले, दप्तर आणले त्याच्यासाठी. परत शिस्पेन्सिल हे वगैरे घेऊन आले त्याला. मग आता जेव्हा शाळेत जाईल तेव्हा त्याने त्याचे टीचर म्हणा किंवा सर लोक जे काय सांगतील त्यांच्या शाळेचे दप्तर, तेव्हा ते मी जे लागतात ते आणीन वर्गातून.
मग हे बघा, हे असे हे हनुमान चालीसा आमची चाऊ वाचते म्हणून चाऊसाठी घेतले. मग ते महादेवाचं पण घेतलं आहे पुस्तक, आपलं हे दुर्गा माताचं पण पुस्तक घेतलं आहे. हे सगळे असे पुस्तक घेतले. तर हे बघा, खोड रबर, शॉर्पनर हे सगळं घेतलं आहे मुलांसाठी. आता ह्यांचं किती शाळा शिकते की किती जाते, आता घातले तर खरं. आणि ते बघा, शाळेतले त्यांचे लगेच आजूबा घेतलं सुद्धा नाही तर बॉटल्या, त्यांचे बॉटल धुवायला म्हणा, मग काय ते काय म्हणते ते मला म्हणता पण येत नाही. ते धुवायला ब्रश पण घेतले आम्ही. हे माझं, हे तुझं कलर, मी कोणतं घेऊ, तू कोणतं घेऊ, पोरं भांडणं करते. तर हे बघा, आमचा तोलू घेतला लाल कलर. हे तरी चाऊची बॅग आहे आणि ब्ल्यू कलरची आहे ते आमच्या मोलूचं. हे रेड आहे ते परीची आहे. येणी केस हे आहे ते ब्ल्यू अथर्वची आहे. मग ह्या दोन भावाचे ब्ल्यू ब्ल्यू आहेत आणि ते बहीण भावाचे रेड कलरचे आहेत. ते छान दिसतात एक नंबर. आता शाळाला लेकरं चालले म्हणजे पाठीवर छान दिसतात. आता कसं नवीन शाळेत टाकायचं आहे ना त्यांना, मग अगोदर शाळेत गेले नाही तर अंगणवाडीत गेले होते, पण कसं तेवढं अंगणवाडीत काय शिक्षण बी नसतंय, काय नसतंय, जातात मुलं बसून पण येतात उठून. किती शिकवतात काय देत नाही ते त्यांनाच माहिती. पण आता तर आता शिक्षण म्हणलं तर शिक्षण हे आता पहिलीपासूनच खरं असतं. मग आता पहिलीला जाणार आहे त्यांनी, म्हणून मी काय केले, त्यांना तोलूला आहे थोडेफार अभ्यासासाठी. मग आमच्या मोलूलाच काय नव्हतं, म्हणून मी हे बघा आता मोलूसाठी कंपास पण आणलं, शिश पेन्सिल आणलं, दप्तर आणलं, शॉर्पनर बिपनर, खोडरबर हे सगळं घेऊन आले. मग हे बघा, मस्त असं माझी आजची शॉपिंग झाली. कशी वाटते आजची शॉपिंग? शॉपिंग झाली ना चांगली? हे बघा, शॉपिंग तर आता करायला गेलो तर बाजारात गर्दी गर्दी गर्दी, इतकी गर्दी मार्केटात काही विचारू नका. सगळं शाळांच्या मुलाच्यांनाच दुकानं गच्च भरले ते, पुस्तकाचे म्हणा, वह्याचे म्हणा किंवा दप्तराचे म्हणा, ही सगळे पुस्तकासाठी आलेले किंवा स्कूल बिल का कॉलेजचे ह्याचे सगळे मुलं ना गच्च भरले ते. आता आमची तनिष्का घेऊन फिरती बॅग, सगळ्या ते कलर कलर वेगवेगळे दिसतात ना, त्याच्यामुळं ना तनिष्का वह्या घेऊ का बॅग घेऊ, पुस्तक घेऊ, काय तिला तनिष्काला सुधरतच नाही. खेळते तनिष्का, फाडाफाडी करते, आपटापटी करते. हो का, आता पाठीमागं बॅग घालून फिरतात पण मुलं, त्यांना चांगलं वाटतं. आता नवीन आहे ना, नवीन असल्यामुळं कधी घातले नाही, आता पहिल्यांदा घालतात म्हणून त्यांना भारी वाटतंय, अगदी एकच नंबर वाटतंय मस्त असं. ते दोन बहीण भाऊ घालून फिरतात आणि हे भाऊ भाऊ पण दोन घालून फिरतात. मोठ्या मुलांना ला माझ्या एक मुलगा एक मुलगी आहे आणि लहान मुलाला जे आहे ना त्याला दोन मुलंच आहेत. हे बघा, हे पण मी घेऊन आले केसाचे लावायचे आकडे, ह्याला काय म्हणतात मला काय म्हणत नाही, येत नाही, ते पण घेऊन आले. टिकल्या नव्हते म्हणून टिकल्याचे डबे पण आणले मी.
बाजारात सहज गेले तर मग आमची सूनबाई म्हणली, आई मला नाही ती घेऊन या म्हणले. आणि मी बाजारातून घेऊन येईपर्यंत हे बघा आमचे जावई आणि मुलगी आले होते. मग पुरण घालून पोळ्या केली सून आमची, पुरण घालून पोळ्या केल्या. मग जावई जेवून गेले, गाडी त्यांची लवकर होती म्हणून. आता मी जावईला गेल्यावर मग उशिरा आम्ही सगळे जेवायला बसलो एकत्र. पुरणपोळीचं जेवण केले, भजे, पापडं, कुरवड्या हे असं सगळं जेवण केलं आहे आणि मिरची भजी केले. हे बघा, बघू शकता, ही माझी सून आहे लहान. हे ते दोन भाऊ आहे ती तिच्याजवळ बसलेले ते दोन मुलं. हे बघा मिरची भजी आणि ही रांधलेली मिरची आहे चांगली मस्त अशी एकच नंबर अशी शेंगदाण्याचं कूट, टमाटे, हिरवी मिरची, जिरे असे हे टाकून तडका देऊन केले. कढी केले, कटाची आमटी, तूप, पोळी, दूध, कढी छान असं येईपर्यंत आमचे सुनानं स्वयंपाक एक नंबर करून ठेवला जेवायला. जेवण करून सगळे हे बघा भजी बघू शकता तुम्ही, मस्त एकच नंबर भजी आहे. कसा.